मी पण आहे हो काकू. इकडे थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे. येस, माझ्या बाळाचं अन्नप्राशन आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे आमच्या दोघांमध्ये पण. बघू काय काय होतं ते. तुम्हाला पण सांगते काय काय होते, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेलच काय काय होईल. सकाळ ते संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत त्याचा पूर्ण दिवसाचं जे आम्ही काय काय करू ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि हो, दुसरी महत्त्वाची गोष्ट व्हिडिओच्या एंडला सांगते, सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. अशी आम्ही दिवसाची सुरुवात केली. म्हणजे पहिले आम्ही सगळे फ्रेश झालो आणि त्यानंतर बाळाला मालिशसाठी घेतलं. बाळाची पहिले मालिश म्हणजे हे रोजचंच रुटीन आहे. त्यानंतर मी त्याचा आंघोळीचं तयारी करत होती. हा टब मला मम्मीने खूप दिवसापूर्वी घेऊन दिला होता, पण यूज केला नव्हता कारण तो खूप लहान होता. मी म्हटलं आज यूज करू. तर त्याच्यात मी थोडं म्हणजे थोडं व्हिडिओ वगैरे बघून त्यात पाकळ्या वगैरे टाकल्यात गुलाबाच्या वगैरे. ताई टेम्परेचर बघत होत्या आणि त्यानंतर बाळाला त्याला छान बसवलं. आता तो छान बसतोय, तर त्याचा यूज होतोय टबचा. आणि त्यानंतर त्याला थोडं खेळवलं, त्याला थोडंसं कम्फर्टेबल केलं त्यात, कारण तो त्याला समजत असल्यापासून पहिल्यांदाच बसतोय त्यात. त्यानंतर ताईनी एक मगमध्ये दुधाचं एक तयार केलं होतं पाणी, जे की त्याच्यावर टाकायचं होतं. असं थोडं बहुत विधीसाठी, थोडं बहुत आमची हौस म्हणून आम्ही सगळं करत होतो, जेवढं आम्हाला समजतं तेवढं. आणि त्याला छान त्याच्यात थोडा वेळ खेळू दिलं. तो पाकळ्या खात होता पण खाऊ नाही दिलं आम्ही. त्यानंतर त्याला आंघोळ घातली आणि छान कपडे तयार घातले आणि त्यानंतर तो झोपून गेला. त्यानंतर आमची अशी तयारी सुरू झाली. बघा, हे आम्ही स्टिकर मी आणि पतिदेवांनी प्रत्येक गोष्ट अगदी विचार करून करून आणले होते. हे स्टिकर आम्ही आणले होते, ते आम्ही पहिले तिथे लावले. यानंतर बाळ रडत होतं तर मी त्याला झोपवण्यासाठी गेली आणि राधेश्यामनी काम पूर्ण केलं. त्यानंतर म्हणजे ताई पण त्या समोरच्या ज्या वाट्या आहेत त्यात काही काही टाकत होत्या, भरत होत्या. आणि बघा, आमची थोडी बहुत तयारी झालेली होती. राधेश्याम आणि मी मिळून केली. राधेश्यामने माझी खूप मदत केली. ही ट्रेन आणि बिस्किटचा एक सोफा असं माझ्या मैत्रिणींनी मला बनवून दिलं होतं. बघा, वाट्या काही तुम्हाला खाली दिसतील कारण वेळेवर आम्हाला त्यात मिठाई टाकायची होती. हे 7 लिहिण्याचा प्रयत्न केला आहे कारण त्याला 7वा महिना होता. ही सृष्टी आहे. सृष्टी हाय म्हण.
हाय.
कारण ही पहिल्यांदाच येते आहे आणि लास्ट टाईम हिने मला सागरवेणी घालून दिली होती. तुम्ही माझ्या किटीमध्ये बघितली असेल तर तो मला ती खूप जणांना आवडली. तर मी म्हटलं यावेळेस तशीच टाक, पण थोडीशी डिफरंट टाकते आहे, तर झाल्यावर दाखवते.
Thank you Srushti. बघा आता बलूननी साथ दिसतंय ना, बघा तुम्ही नंतर, कारण आम्हाला असं वाटतं होतं की दिसत नाही. आणि ये आम्ही सगळे रेडी झालो. आम्ही आता वाट्या पूर्ण केलेल्या आहे. आमची तयारी ऑलमोस्ट नाही सगळीच पूर्ण झाली होती. खूप हौशीने मी आणि पती दोन्ही प्रत्येक पदार्थ आणला होता. प्रत्येक म्हणजे जे काही आम्ही केलेलं होतं ते खूप हौशीने आम्हाला प्रत्येक गोष्ट करायची होती. खूप विचार केला होता आम्ही की हे करू ते करू, त्यानुसार आम्ही सगळं केलेलं आहे. मिनिंगफुल स्टिकर लावलेले आहेत मी आणि राधेश्यामनी आणि माझं बाळ असं गोंडस तयार झालेलं आहे. त्यानंतर ताई मात्र समईची वगैरे तयारी करत होत्या, त्याला औक्षण करण्याची तयारी करत होत्या. तोपर्यंत मी बाळाला थोडंसं खाली ठेवलं कारण तो इरिटेट होतो सारखं सारखं हातात. आणि त्यानंतर त्याचे पप्पा आमच्या बाजूला बसणार होते, त्यामुळे मी त्याला घेतलं आणि तिघंही आम्ही तिथे बसलो. आणि बघा फुलांनी आम्ही सानिश लिहिलेला आहे. खूप छान वाटलं मला डेकोरेशन. आम्ही जे जे मी प्रयत्न करत होती, जे जे मला पाहिजे होतं ते ते आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि हे स्टिकर बघा, पहिले जेवण अतिशय चवदार. आम्ही त्याला काय खाऊ घातलं हे मी तुम्हाला नंतर सांगते. त्याचसोबत एक स्टिकर, दोन स्टिकर आले होते, बाबा you rock आणि I love you I. मला ते फार आवडलेत. त्यानंतर मोठी आईनी बाळाच्या औक्षण केलं आम्हाला सगळ्यांना. त्यासोबत फोटोही काढत होते म्हणून ते एक एकदा इकडे बघणार आहेत कॅमेरामध्ये. आणि असा आमचा औक्षणचा कार्यक्रम एक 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 करून सुरू झाला होता. त्यानंतर शेजारच्या काकू पण आल्या आणि त्या सगळ्यांनी पण आम्हाला औक्षण केलं होतं.
मैत्रिणींनी करून दिलाय ते ट्रेन आणि सोफा.
येस, आता आहे मेन कार्यक्रमाची बारी. आम्ही त्याला ॲक्च्युली त्या दिवशी तांदळाची खीर खाऊ घालायची असते, बऱ्याच जणांनी सांगितलं. मी बऱ्याच जणांकडे ऐकलं पण होतं, बघितलं पण होतं. तर ताई अगदी त्याला थोडं कणभर देत आहे. आणि त्याच दिवशी माझ्या एका मैत्रिणीने पण मला सजेस्ट केलं होतं, तिनेच मला आणून दिलं. आम्ही त्याला सुवर्णप्राशन चाटवलं होतं. पहिलं तेच द्या असं म्हणतात, त्याच्याने बुद्धी चांगली होते. त्यानंतर पप्पांनी त्याला थोडं खाऊ घातलं, थोडं मी खाऊ घातलं आणि त्या दिवशी त्यांनी छान खाल्लं, म्हणजे त्याला पण ते नवीन होतं. काकूंनी म्हटलं दोघांनी खाऊ घाला म्हणून. त्यानंतर आम्ही काही स्नॅक्स आणलं होतं, म्हणजे दाबेली आणि गुलाबजामुन, ते आम्ही सगळ्यांना देत होतो. म्हणजे पहिले बच्चा पार्टीला दिलं, ते सगळे खाली बसून खाणार होते. त्यानंतर सगळ्या मोठ्यांना दिलं, काही सगळे येत होते, काही काकूंनी खाऊ आणलं. नंतर मग हळूहळू सगळे त्याला भेटायला येत होते, आशीर्वाद द्यायला होते. तर मी सगळ्यांना म्हटलं पहिले फोटो काढा, नंतर बाळाला घ्या म्हणून. मग सगळ्यांनी बाळाला घेतलं, त्याला लाड करत होते. थोडासा तो नंतर म्हणजे त्याची झोपायची वेळ झाली होती, पण तरी तो छान सगळ्यांना सोबत खेळत होता, हसत होता आणि सगळे छान बसलेले होते.
त्यानंतर सगळ्यांनी ते स्नॅक्स घेतलं आणि हा व्हिडिओ तर मला काही समजला नाही, पण मला खूप क्यूट वाटला. राधेश्यामने घेतला तर मी म्हटलं अपलोड केला पाहिजे. बघा, पप्पा आणि बाळाचं दाखवत आहे तो कदाचित काय कॉमन आहे, तुम्हाला कळालं तर तुम्ही पण मला नक्की सांगा. आणि अशा गप्पा रंगल्या होत्या मस्त अशा. त्यानंतर आल्या माझ्या मैत्रिणी, त्यांनी पण त्याच्यासाठी काही काही खाऊ आणले होते जे मी खाणार होती <laughs> आणि त्यानंतर त्याला पण देऊ कधीतरी. पण नंतर आम्ही दोघांसोबत बघा अजून एक बाळ आलं, त्यांच्यासोबत आम्ही फोटो काढले. सगळ्या फ्रेंड्सनी त्याला घेतलं, खेळवलं, तो पण त्यांच्यासोबत छान खेळत होता, बसत होता. आणि त्याच्यानंतर फोटोज काढले. काहींनी त्यांना आशीर्वाद म्हणून बरंच काही काही आणलं होतं, खाऊ आणलं होतं बऱ्याच जणांनी. आणि असा काही छान आमचा अन्नप्राशनचा प्रोग्राम झाला. आता बघा फोटो.
असा आमचा अन्नप्राशनचा खूप छान प्रोग्राम झाला. म्हणजे मी खूप खुश झाली की मला खूप छान वाटलं. माझे फ्रेंड्स फॅमिली आली आणि मम्मी पप्पा नाही आली, मम्मी पप्पाला खूप मिस केलं मी, पण ते येतील नंतर. आणि खूप छान वाटलं. त्याला माझ्या फ्रेंड्सनी खाऊ आणलं होतं. तो आता सध्या तर नाही खाणार, कारण एक वर्ष साखर द्यायची आणि मीठ द्यायचं नसते असं म्हणतात. सो मी त्याला सध्या काही देणार नाही, पण नंतर नक्कीच त्यांच्याकडून मी मागून मागून घेईल आणि त्याला खाऊ घालेल आणि ते पण त्याला देतील. सो मी आता पहिली तुम्हाला म्हटलं होतं की मी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. मला बऱ्याच जणांनी असं विचारलं, सानिश कसं काय नाव ठेवलं बाळाचं? तर संचाली आणि जगदीश ह्याचं मिक्स असं सानिश आणि त्याचा अर्थ होतो सूर्यपुत्र, असं मला ठेवायचं होतं नाव. सो मला खूप आवडलं, युनिक वाटलं म्हणून मी ते नाव ठेवलेलं आहे. That's it. हीच एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. Bye, take care.